अमेरिकन नागरिकांची संगणकाद्वारे फसवणूक करणाऱ्या कॉल सेंटर सायबर पोलीस ठाण्याकडून उद्ध्वस्त. 28 जानेवारी 2025 रोजी सायबर पोलीस ठाण्याला गोपनीय लेखी तक्रार प्राप्त झाली होती. अश्विन नगर, नाशिक या परिसरामध्ये परदेशी नागरिकांना इंटरनेटद्वारे बनावट संदेश पाठवून त्यांचे संगणकामध्ये बिघाड करून तो दुरुस्त करण्याच्या नावाखाली 200 ते 2000 डॉलर वसूल करण्यासाठी कॉल सेंटर सुरू आहे. सदर मिळालेल्या माहितीवरून सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी प्राप्त झालेल्या माहितीचं विश्लेषण करून जागा निश्चित करण्यात आली. अत्यंत गोपनीयरित्या 13/2/2025 रोजी प्लॉट नंबर 66, जानकी बंगला, भूमी अपार्टमेंट समोर, अश्विन नगर, नाशिक येथे दोन लायक पंचांसह जाऊन पाहणी करण्यात आली. सदर बंगल्यामध्ये प्रथम मजल्यावर जाऊन पाहणी केली असता लक्षात येणार नाही अशा प्रकारे दरवाजा असलेल्या ठिकाणी शोध घेण्यात आला. तसेच आतील आत देखील बुक शेल्फ वाटेल असा दरवाजा बनवून त्या ठिकाणी शोध लागणार नाही अशी व्यवस्था केलेली असताना सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी अत्यंत बारकाईनं निरीक्षण करून दरवाजा शोधून काढला. आत पाहणी केली असता पाच पुरुष व एक महिला 12 लॅपटॉप, सर्व्हर व 13 मोबाईलसह कॉल सेंटर चालविताना दिसून आले. त्यांचे कामकाज समजावून घेतल्यानंतर ते अमेरिकन नागरिकांना त्यांचे संगणकावर मायक्रोसॉफ्ट व ॲपल या कंपनीकडून आलेले असे भासणारे संगणकामध्ये बिघाड झाल्याचं अथवा गंभीर व्हायरस आक्रमक झाल्याचं नोटिफिकेशन पाठवित होते व त्यामध्ये त्यांना या फोन +18 44 84 49 736 या फोन क्रमांकावर फोन करण्याचं सांगत कॉल सेंटरमधून संगणकामधील बिघाड दूर करण्याकरिता कमीत कमी 200 ते 2000 डॉलर्सचं गिफ्ट व्हाउचर्स जवळच्या दुकानातून खरेदी करण्यास व त्या व्हाउचरवरील क्रमांक कळविण्यास VoIP कॉलवरून सांगत होते. अशा प्रकारे त्यांनी डिसेंबर 2023 ते आज पावेतो सुमारे 100 ते 150 अमेरिकन नागरिकांची अंदाजे 2 कोटी 40 लाख डॉलरची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालंय. याबाबत वरिष्ठांना माहिती देऊन सर्व लॅपटॉप, मोबाईल, सर्व्हर व रोख रक्कम 47,600 रुपये इत्यादी यांची नोंद घेऊन पंचांना पंचनामा करण्यात आलाय. प्रणय या गुन्ह्यामध्ये खालील नमूद आरोपितांना दिनांक 14/2/2025 रोजी अटक करण्यात आली आहे. प्रणय अनिरुद्ध जयस्वाल, नालासोपारा पूर्व पालघर; साहिल खोकोन शेख, मालाड पश्चिम मुंबई; मुकेश गजानन पालांडे, नालासोपारा पूर्व पालघर; आशिष प्रभाकर ससाने, सांताक्रूज पूर्व मुंबई; चांद शिवदयाल बर्नवाल, ठाणे; सादिक अहमद खान मालवानी, मालाड पश्चिम मुंबई; समीक्षा शंकर सोनवणे, खर्डीपाडा, ठाणे. सदर गुन्ह्यामध्ये इसमनामे पाहिजे आरोपी विपिन साहू व रॉन उर्फ शादाब हे पाहिजे आरोपी असून ते सदर गुन्ह्यातील फसवणूक झालेल्या रकमेचे व्यवस्थापन करीत होते. तसेच त्यांच्याकडे असलेली तांत्रिक पथक अमेरिकेतील नागरिकांची वर नमूद केल्याप्रमाणे फसवणूक करत होते. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
अमेरिकन नागरिकांची संगणकाद्वारे फसवणूक करून कार्यरत असलेल्या एका कॉल सेंटरवर सायबर पोलीस स्टेशनचे PI आणि त्यांची टीम यांनी ह्या टोळीचा एक पर्दाफाश केलेला आहे. यामध्ये हे जे कॉल सेंटर होतं ते या ठिकाणचे ते जवळपास 6 जेंट्स आणि एक लेडीज हे मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल ह्या कंपनीच्या संगणकाद्वारे त्यांना नोटिफिकेशन्स, ईमेल्स पाठवून तुमच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यांना मग गिफ्ट व्हाउचर घ्यायला सांगणं आणि त्यावरून त्यांच्याकडनं ते पैसे उकळवत होते. जवळपास गेल्या 2-1 वर्षात त्यांनी $2,40,000 फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. भारतीय किमतीमध्ये त्याचं मूल्य जवळपास 1 कोटी 92 लाखापर्यंत जात आहे. तर हे अश्विन नगर जे आपल्या अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील अश्विन नगर या ठिकाणी असल्याचं गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून सायबर टीम त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तिथे त्या 7 व्यक्तींनी जवळपास 12 लॅपटॉप, 13 मोबाईल, जवळपास 47,000 रुपये हस्तगत केले आहे. सदरबाबत सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. साथही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
सर, शिक्षण काय यांचं?
शिक्षण हे काही 12वी, काही FY SY असं काही टेक्निकल डिग्री किंवा असं काही घेतलेलं नाही आहे ते, असं 12वी ते डिग्री
हे जिथे चालवत होते ते भाड्याने घेतलं होतं त्यांनी?
ते त्यांनी भाड्याने घेतलं होतं.
संशयित रेकॉर्डवर सर?
नाही, रेकॉर्डवरचं अजून तसं काही निष्पन्न झालेलं नाही आहे. 2 वर्षापासून तिथे हे कॉल सेंटर चालू होतं.
पण मग यांचा मेन लीडर कोण आहे ज्यांनी यांना आणलं किंवा असं संघटित?
त्यामध्ये आणखी 2 पाहिजे आरोपी आहेत. एक बिपिन साहू म्हणून आहे आणि एक शाबाद रॉन, हे पाहिजे आरोपी आहेत त्यामध्ये. तर ते सगळं हँडल करत होते. यावरून असं दिसतंय की असंच आणखी तिकडे मुंबई, ठाणे या ठिकाणी पण असू शकतात.
शाबादवरती या अगोदर काही गुन्हे दाखल आहे का?
नाही, ते काय अजून तपासात निष्पन्न झालेलं नाही.
सर, यांनी किती नागरिकांची फसवणूक केली अमेरिकन नागरिकांची समोर आलं?
आतापर्यंत जवळपास 100 ते 150 अमेरिकन नागरिकांची फसवणूक केलेली आहे.
सर, यांनी नाशिक का निवडलं? मुंबईतून इकडे येऊन, याच्या आधी कधी नाशिकमध्ये असा प्रकार नव्हता का?
असा प्रकार नव्हता आपण असं म्हणू शकत नाही, पण आता सायबर गुन्हे अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे. आपण बघतो जसं आपल्याकडे काही वर्षापूर्वी आपण ते जमतारा किंवा बिहार, राजस्थान हे आपले सेंटर्स होते आणि आजही ॲक्च्युली भारतामध्ये बघितलं तर 80% गुन्हेगार हे त्या मोजक्यात 7-8 जिल्ह्यातले आहेत. मग बाकीचे 20% जे आहेत मग ते इतरत्र आहेतच, म्हणजे दिल्ली असतील, मुंबई असतील, पुणे असेल, तसंच आपल्या नाशिकमध्ये पण हा एक प्रकार आहे. विशेष म्हणजे हे आपल्या भारतीय लोकांची नाही तर अमेरिकन नागरिकांची फसवणूक करत होते. जसं आता आपल्याकडे जे काही बरेचसे सायबर गुन्हे होतात, आपण म्हणतो की आफ्रिकेमध्ये आहेत किंवा कंबोडियामध्ये बसून ते आपल्याकडे ते हाऊस अरेस्टचे गुन्हे करतात, त्यातलाच एक प्रकार आहे.
ते काय इंग्लिशमध्ये टॉकिंग करत होते का अमेरिकन लोकांसाठी?
हो, इंग्लिशमध्ये सगळे.
10वी पास लोक.
12वी इंग्लिश मीडियमचा 7वीचा मुलगा पण इंग्लिशमध्ये बोलतोय.
अजून काही निष्पन्न होणे सर?
नाही, आता तपासात आणखी त्यांचे जे लॅपटॉप आता आहेत त्याचा अनालिसिस करून त्यावरून आणखी काही वेगळी माहिती मिळते का?
बाकीचे कॉल सेंटरचे.
हा झाला एक प्रकार. ह्याच मोडच आणखी वेगळं काही आणखी केलेलं आहे का? अमेरिकन नागरिकांव्यतिरिक्त इतर आणखी कोणाला काही फसवलं आहे का? त्यांचे मोबाईलचे डिटेल्स असतील, लॅपटॉपचे डिटेल्स असतील, यावरून ते तपासात निष्पन्न होईल.
सर, कॉल सेंटर कोणत्या कामासाठी रजिस्टर होतं? रजिस्टर.
ते ॲक्च्युली ते डॉक्युमेंट्स घ्यायचे बाकी आहेत, तपास चालू आहे. ॲक्च्युली नुकतीच कारवाई केलेली आहे, त्यामुळे मग ते आता मुळापर्यंत जाणं हे तपासाचा भाग आहे.
तो बंगला कोणाचा होता?
ते ॲक्च्युली खाजगी व्यक्तीचा आहे तो बंगला.
पण त्याच्यावरती त्यांनी ते अशा पद्धतीने बनवलंय की छुप्या पद्धतीने.
हा, ते ॲक्च्युली कोणाला लक्षात येणार नाही अशा पद्धतीचं आहे ते.
म्हणजे याचा अर्थ म्हणजे बंगला मालकही
बाहेरून जर बघितलं तर कळणार नाही की इथे इथे असं असं कॉल सेंटर आहे.
बंगला मालकही सामील असू शकतो का त्याच्यात? एवढं चेंजेस करतात ते.
त्याला पण विचारणा करावी लागेल तपासामध्ये, त्याचा पण त्यामध्ये सहभाग. ॲक्च्युली त्याला भाडं किती मिळतंय, त्या एरियात भाड्याचे रेट काय आहेत, ते सगळं त्यामध्ये येईल.
माहिती कशी मिळाली म्हणजे ते तक्रारदार स्वतः पोलीसच आहे.
हो हो, इन्फॉर्मेशन असं गोपनीय माहिती मिळाली तर गोपनीय माहिती सांगता येत नाही ना.
इन्फॉर्मेशन नाही, ते झालं, पण म्हणजे इथपर्यंत माहिती कारण की इथले तक्रारदार अमेरिकन आहे, फसवणूक जे झालेली ते अमेरिकन आहे.
आपल्याला फक्त की असा एरिया कळाला होता, ही माहिती आपल्याला ॲक्च्युली 15 दिवसापूर्वी कळाली होती.
हां,
एरिया माहिती होता पण तो पिन पॉईंट होत नव्हता. मग कंटिन्यू तिथे थांबून माहिती घेऊन असे काही लोक जाता येतात काय त्या घरात किंवा त्या एरियामध्ये, त्यावरून ते आपल्याला जवळपास 12-15 दिवस लागले होते.
ते संशयित सगळे मुंबई, पुणे, ठाण्याचे
हो हो, 3 मुंबईचे आहेत, 2 ठाण्याचे आहेत, 2 पालघरचे आहेत, एक महिला आहे त्यामध्ये.
असं. मग ते येऊन जाऊन सगळे इथे येऊन राहत होते कसे?
इथे त्याच बंगल्यात राहतो.
तिथे राहत होते.
त्यांनी तो बंगलाच भाड्याने घेतला होता.
किती महिलांचा सहभाग आहे त्याच्यामध्ये?
एक महिला आहे, ठाण्याची आहे ती.
सर, हे जे पैसे मागवत होते, यांनी किती अकाउंटमध्ये पैसे मागवलेले आहे? म्हणजे फसवणुकीचे जे रक्कम आहे ती कोणत्या कोणत्या अकाउंटमधून किती अकाउंटमध्ये आली?
ते ॲक्च्युली गिफ्ट व्हाउचर घेऊन ते नंतर इकडे नंबर ते घेत होते त्यांच्या VoIP कॉलवरून तो नंबर घेत होते. तो त्याचा तपासामध्ये निष्पन्न होईल ते सगळं.